भाजपसाठी धोक्याची घंटा तर काँग्रेसही बॅकफूटवर. लोकसभा निवडणुकीत अपेक्षित मताधिक्य न मिळाल्याने विधानसभा निवडणुकीला भाजपसाठी शिवाजीनगर मतदारसंघात धोक्याची घंटा वाजली. तर वातावरण चांगले असताना मिळालेल्या पिछाडीमुळे काँग्रेसही बॅकफूटवर गेली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीला सामोरे जाताना दोन्ही पक्षांचा कस लागणार असल्याचे चित्र आहे. सलग दोन टर्म शिवाजीनगर मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे. गत विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला थोडक्यात पराभवाला सामोरे जावे लागले. मागील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला थोडक्यात पराभवाला सामोरे जावे लागले. त्यावेळेस काँग्रेसमधील अनेक मातब्बर पदाधिकारी ऐन निवडणुकीच्या काळात पक्षातून बाहेर पडून भाजपमध्ये गेले होते. त्याचा फटका काँग्रेसला झाला आणि भाजपला फायदा झाला होता. आता पुन्हा निवडणुकीत महायुतीच्या माध्यमातून ही जागा भाजपकडे असणार आहे. तर महाविकास आघाडीच्या माध्यमातूनही काँग्रेसकडे ही जागा राहील असेच चित्र आहे. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातील इच्छुकांनी ही जागा मिळावी अशी मागणी केली आहे. भाजपकडून विद्यमान आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी पुन्हा तयारी सुरू केली आहे. याशिवाय माजी नगरसेवक सनी निमन, निवेदिता एकबोटे, ॲडव्होकेट मधुकर मुसळे अशी इच्छुकांची नावे आहेत. तर काँग्रेसकडून मागील वेळेस निवडणूक लढवलेले माजी नगरसेवक दत्ता बहिरट, खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी उपाध्यक्ष मनीष आनंद, माजी आमदार दीप्ती चौधरी हे इच्छुक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून माजी नगरसेवक श्रीकांत पाटील यांनी तयारी सुरू केली आहे. मनसे या मतदारसंघात उमेदवार देणार का आणि दिला तर कोण या संदर्भात अद्यापही चित्र स्पष्ट झालेले नाही. तर मागील निवडणुकीत दहा हजार मते घेणाऱ्या वंचित बहुजन आघाडीची भूमिका नक्की काय राहील हे देखील अद्याप स्पष्ट झाले नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिवाजीनगर मतदारसंघात भाजपला साडेतीन हजारांचे मताधिक्य मिळाले. केंद्रात, राज्यात आणि स्थानिक आमदारही स्वतःचा असल्याने भाजपला आणखी मताधिक्याची अपेक्षा होती, मात्र तरीही अपेक्षित असे मताधिक्य मिळाले नाही. लोकसभेपेक्षा विधानसभेला मताधिक्य अधिक घटते. या सलग दोन मागील निवडणुकीतील कल लक्षात घेता मिळालेले मताधिक्य भाजपसाठी धोक्याची घंटा ठरणार आहे. आता शिवसेनेत फूट पडल्याने त्याचा फटका भाजपला या मतदारसंघात काही प्रमाणात बसू शकतो. तर राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर असल्याने काही प्रमाणात ही कस भरूनही निघेल. मात्र तरीही ही जागा राखण्यासाठी भाजपला कसरत करावी लागणार असल्याचे चित्र आहे. तर मागील विधानसभेला काँग्रेसचा साडेचार हजार मतांनी थोडक्यात पराभव झाला होता. यावेळेस महाविकास आघाडीला पोषक वातावरण असल्याने ही जागा खेचून आणू असा काँग्रेसच्या इच्छुकांमध्ये विश्वास आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला राज्यात सर्व ठिकाणी चांगले वातावरण असतानाही शिवाजीनगरमध्ये काँग्रेसला मताधिक्य मिळवता आले नाही. संविधानाच्या मुद्द्यामुळे दलित वर्ग आणि मुस्लिम वर्गाची एकगट्टा मते मिळूनही काँग्रेस पिछाडीवर राहिली, याची सल काँग्रेसला आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाची ताकद या मतदारसंघात असून प्रमुख माजी नगरसेवक पवारांबरोबर राहिले आहेत, त्याचा फायदा काँग्रेसला होऊ शकतो. मात्र महाविकास आघाडी म्हणून तीनही पक्षात अद्याप एकसंघता दिसत नाही. या सगळ्यांना बरोबर घेण्याचे काम काँग्रेसला करावे लागेल. मनसेने उमेदवार दिल्यास त्याचा फटका काही प्रमाणात भाजपला बसेल, तर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आल्यास त्याचा फटका काँग्रेसला बसू शकतो. त्यामुळे शिवाजीनगरचे पारडे आता तरी बरोबरीचे आहे. आता कोण कशी मते खेचून आपले पारडे जड करणार हे प्रत्यक्षात निवडणुकीतच पाहायला मिळणार आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपासून शिवाजीनगर मतदारसंघात आपण पाहू शकतो की दोन्ही पक्षांचे पारडे अगदी बरोबरीचे आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.